नवदुर्गा मंदिर कळसारोहण निमित्त शनिवारी शंकरलिंग महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम पार पडला.
जय भारत समाजसेवा नवरात्र महोत्सव मंडळ श्री नवदुर्गा माता मंदिर कळसारोहणानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी शंकरलिंग महिला भजनी मंडळ यांच्या वतीनं अक्क महादेवी अल्लम प्रभू यांचा संवाद नाट्यरूपात प्रदर्शित करण्यात आला होता.
ಶರಣಾರ್ಥಿ ಶರಣಾರ್ಥಿ. ಕೆಳಗೆ.
ತ್ರಿಕೂಟ ಗಿರಿಯೊಳಗೊಂದು ಕದಳಿ ಉಂಟು ನಡೆತಾಯಿ,
ಈ ಕದಳಿ
ನಿನಗಲ್ಲಿ ಸ್ವಯಲಿಂಗವಾದ ಪದವಿ.
ಈ ಕದಳಿ ಎಂಬುದಾಗೆದ್ದು ತವೆ ಬದುಕಿ ಬಂದು ಕದಳಿಯ ಕರುಣದಿ ತೆಗೆದು ಬಿಗಿಯಪ್ಪಿದಡೆ ಚೆನ್ನ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನನ ಹೃದಯ ಕಮಲದಿ ಅಡಗಿದೆ ಕದಳಿ. ಶಿವ ಶರಣರಿರುವ ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ. ಹೊರಗು ಕಲ್ಯಾಣ ಇದರಂತನಾರು ಬಲ್ಲರಾರಯ್ಯ, ಇದರಂತನಾರು ಬಲ್ಲರಾರಯ್ಯ.
यात अक्क महादेवी यांची भूमिका राजश्री थळंगे यांनी निभावली. यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मंडळातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व देवी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.